सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, भाविक, मुमुक्षित, आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आलेले सर्व भाविक, देशाच्या राज्याच्या सीमारेषा ओलांडून आज एकादशीचं औचित्य ठेवून आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून इथे प्रधान केंद्रामध्ये स्वामींच्या चरणावर सेवा रुजू करण्यासाठी आपण उपस्थित झाला. आज तुळस बाळकृष्ण विवाह प्रारंभ आहे. देशात आणि जगात हा एक असामान्य असा भगवंताचा विवाह सोहळा भागवत एकादशी ते पौर्णिमा या काळामध्ये द्वापार युगापासून ही पूर्वपरंपरा या संस्कृतीनं राखलेली आहे आणि म्हणून याला भागवत धर्मसुद्धा म्हटलं जातं. तर आज एकादशी आहे. आजपासून तुळस बाळकृष्ण विवाह वैयक्तिक सामुदायिक स्तरावर होत आहेत. ज्या वधूवरांना विवाह इच्छुक असणाऱ्या वधूवरांना ही एक नामी संधी आहे. आज इथे बरेच काही पालक लोक आपल्या मुलामुलींच्या विवाहासंदर्भात विचारणा करण्यासाठी आलेले आहेत. त्याआधी इथे विवाह मंडळ आलेलं आहे. त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन भगवंताच्या विवाहाचा आणि विवाह मंडळाचा हा एक अनन्य असा आध्यात्मिक संबंध आहे, एक ऋणानुबंधिक भाग आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला गाव पातळीवर बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि साखरपुड्यासारख्या उपक्रमातून मुलामुलींचे विवाह करण्याला भगवान श्रीकृष्णांनी हिरवा कंदील दिलेला आहे. म्हणून ज्यांच्या मुलामुलींची विवाह अपेक्षित आहे त्यांना आपण पूजेला बसवावं. आपण भगवंतावर ज्या अक्षता टाकतो, अ म्हणजे आशीर्वाद, क्ष म्हणजे क्षमा, ता म्हणजे तादाम्य, या अक्षता आपण सांभाळून ठेवाव्यात आणि घरी आल्यावर शुभ दिवशी किंवा शुभवारी पालकांनी प्रलंबित असणाऱ्या मुलामुलींच्या डोक्यावर त्या अक्षता टाकाव्यात, आशीर्वाद द्याव्यात. आजपर्यंत गेल्या सत्तर वर्षात या कृतीनं शीघ्रातिशीघ्र विवाह तर जमले आहेच, परंतु स्वामींच्या कृपेनं जेवढी विवाह झाली आज तागायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून या विवाहाचं असामान्य महत्त्व जनमानसांपर्यंत कोण पोचवेल? ते सर्व सेवेकरी म्हणवणारे प्रतिनिधी आहेत. त्यांनी ठामपणे निर्भयपणे हे जनतेपर्यंत कृपया मांडावं, हे कळकळीचं आवाहन आहे. म्हणून इथे विवाह मंडळ आहे आणि आता या विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखापेक्षा अधिक वधूवरांची नोंद आहे. तुम्हाला एक पर्वणी आहे विवाहाचीच. ज्यांच्या मुलामुलींचे विवाह प्रलंबित आहेत, उशीर लागतोय, त्यांनी आमच्या विवाह मंडळाशी दिवसभरासाठी संवाद संपर्क करावा. एक, तुम्ही जे तुळशीच्या विवाहाच्या अक्षता सांभाळून ठेवणार आहात त्याचं गरजूंपर्यंत वाटप करावं. दोन, तीन, हुंडा मागू नये, सोनं नाणं मागू नये, बिना हुंड्यानं बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, आणि आपल्यात थोडेसे जे काही दोष आहेत स्वार्थपणाचे त्याचं निवारण करावं. मान पान सन्मान अपमान या गोष्टींना तिलांजली द्यावी, तरच आपणाला सुख मिळेल किंवा भविष्यकाळ चांगला जाईल. म्हणून आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मानपान अपमान सन्मान या गोष्टी असू नयेत, हे भगवान श्रीकृष्णांनी द्वापारापासून आज तगायत सांगितलेलं आहे. म्हणून त्यांचा इतिहास आता सांगायला वेळ कमी पडणार आहे, परंतु वेळेच्या अभावी अत्यंत मुद्देसूद या व्रतांचं महत्त्व, सणावाराचं महत्त्व आपण या निमित्तानं या कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत तुळस बाळकृष्ण विवाहाचं अनन्यसाधारण महत्त्व वैयक्तिक सामुदायिक स्तरावर आपण सर्वांपर्यंत समजून सांगावं. इथल्या विवाह मंडळाशी संवाद साधावा. आपणाला सर्व गावागावांमध्ये विवाह मंडळं उभी करायची आहेत, म्हणून ज्यांना इच्छा आहे त्यांनी विवाह मंडळात काम करावं. गावागावामध्ये विवाह मंडळं उभी करावी आणि त्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा, हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग इथे मूल्य शिक्षण आणि शिशुसंस्कार या विभागात काम करणारे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन आज दिवसभरात या विभागातून आपणाला मूल्य शिक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व आणि आपल्या घराघरात पुंडलिक श्रावणबाळ तयार व्हावेत, देशात आणि राज्यामध्ये कुठल्याही प्रकारे वृद्धाश्रम नव्यानं उघडू नये, वृद्धाश्रम मुक्त भारत, वृद्धाश्रम मुक्त महाराष्ट्र आपण बघावा, म्हणजेच आपणाला आपलं वार्धक्य आणि म्हातारपण नक्की सुखात जाईन हे आपण लक्षात ठेवावं. म्हणून आपल्याला कळकळीचं निवेदन आहे की आपल्या गावात असणारे जे गुरुजन प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे आपण ही जिम्मेदारी द्यावी, मूल्यशिक्षणाची द्यावी, शिशुसंस्काराची द्यावी, गर्भसंस्काराची द्यावी. हे काम अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. म्हणून यामध्ये वेळ देणाऱ्या सेवेकऱ्यांनी कृपया सहभाग घ्यावा, हे कळकळीचं आवाहन आहे. पुढचा विभाग प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. आज मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे आणि अनेकांना समस्यामुक्त, चिंतामुक्त जीवन हवं आहे, स्वामींचा आशीर्वाद हवा आहे आणि त्यासाठी कुलधर्म, कुलाचार, देवी, खंडोबा बऱ्याच जणांना माहीत नाही, गोत्र माहीत नाही. ते सांगण्याचं काम देवी खंडोबाला वर्षातून एकदा तरी जाऊन उजळ माथ्यानं त्यांचा सन्मान जर आपण केला तर स्वामी आपणाला आशीर्वाद देतील आणि आपली कामं मार्गी लागतील. म्हणून आपण सर्वप्रथम देवी खंडोबा यांना वर्षातून एकदा तरी जाऊन कृपया सन्मानित करावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. म्हणजे आपल्या अडलेली जी कामं आहेत, कौटुंबिक कामं आहेत, वैयक्तिक कामं आहेत, ती निश्चितपणे मार्गी लागतील, यात अजिबात संशय नाही. आणि या विभागातून विनामूल्य काम केलं जातं हे आपणाला माहीत असावं. तर पुढचा विभाग या ठिकाणी <clears throat> आरोग्य विभाग आलेला आहे.
आणि आरोग्य विभागातून आपणाला इथे प्रति गुरुवार रविवारी कमीत कमी शंभर तरी रुग्ण cancer चे येतात. इथे आमचे डॉक्टर लोक आलेले आहेत आणि हा जो दवा आहे हा cancer मुक्तीसाठी प्रसिद्ध आहे. ही एक त्याची संजीवनीच आहे. दवा थोडा कडूतुरट आहे, परंतु आपणाला यातून बिना केमो, बिना वेदना, अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत हा वनस्पती दवा आपणाला उपलब्ध केलेला आहे. त्याचा आपण लाभ घेताना हा सप्तरंगी काढा आणि मूळ सर्व cancer वर मात करणारी ही एक संजीवनी आहे. ज्यांना ब्लड cancer किंवा घशाचा cancer आहे त्यांच्यासाठी ही रानभिंडी आहे. ज्यांच्या पोटात गाठी झालेल्या आहेत त्यांच्यासाठी वेखंड गाईचं गोमूत्र ही संजीवनी आहे. औषधं थोडी कडूतुरट आहेत, परंतु या आजारावर मात करण्याचं सामर्थ्य या दव्यात आहे. म्हणून कृपया आपण या सर्व बाबी रुग्णांपर्यंत आपण पोचवाव्यात आणि ते रुग्ण लवकरात लवकर कसे बरे होतील, त्यांचं जीवन निरोगी कसं होईल, त्यांच्याकडून स्वामींची आणि देशसेवा कशी घडेल हा विचार या कार्यानं केलेला आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी krushi प्रतिनिधी आलेले आहेत. कृषीच्या बाबतीत राज्यात आणि देशात परिस्थिती खूप नाजूक आहे. गेल्या सहा महिन्यापासून सातत्यानं पर्जन्यवृष्टी चालू आहे. ओला दुष्काळ पडल्यासारखा आहे. खरीप जवळपास गेल्याच जमा आहे आणि आता शेतकऱ्याला कुठलाही पर्याय राहिलेला नाही. रब्बीसुद्धा येतं की नाही गॅरंटी कमीच आहे, कारण अजूनही काही महिने अतिवृष्टी, अना अनावृष्टी तथा सुनामी, भूकंप, मोर्चे, दंगली, कलह हे वातावरण खचून भरलेलं आहे. म्हणून यातून वाट काढण्याचं काम या कार्यातून विशेष सेवेतून केलं जातं. गेल्या चातुर्मासापासून चार महिन्यापासून आपण शंकराची सेवा करत आलो. श्रावण महिन्यात, भाद्रपद महिन्यामध्ये भागवत ग्रंथाची सेवा केली.
अश्विन महिन्यात आपण मोठ्या प्रमाणात श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं मोठ्या प्रमाणात पठण वाचन केलं, कारण आपण एक दशकापूर्वी एक संकल्प केलेला होता. हे अपत्या पुढे वाढवून ठेवलेले आहेत, त्याचं निवारण, त्यावर मात करण्यासाठी शंभर कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, श्री स्वामी चरित्र सारामृत आणि भगवान शिवाचा रुद्र पैकी दशकापासून हा ग्रहपाठ थोडा अपूर्ण आहे. आज तक उणीपुरी एक्क्याण्णव कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्राची झालेली आहेत. उर्वरित पाठ बाकी आहे. खरं तर ते आपण यापूर्वीच केले असते, हे दिवस आपल्याला बघायला मिळाले नसते, बळीराजाला एवढं संकट आलं नसतं. म्हणून आपण पुन्हा एकदा याकडे वळावं आणि निश्चितपणे या आध्यात्मिक सेवेतून घडणाऱ्या ज्या अपत्य आहेत, राष्ट्रीय अपत्य आहेत, निसर्ग अपत्य आहेत, त्यावर मात करण्याचं सामर्थ्य या सेवेत आहे. म्हणून तमाम भारतातल्या जगातल्या सेवेकऱ्यांनी रोज स्वामींचा जप लिहायला सुरुवात केलेली आहे, त्यांना साकडं घातलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे. आणि पुण्या मुंबईसारख्या सेवेकऱ्यांनी आज तगायत गेल्या चार महिन्यात सुमारे सहा लाख जप लिहून ठेवलेला आहे. आपल्याला तो बारा पूर्ण करायचा आहे. यथाशक्ती आपण जास्तीत जास्त जप लिखाण करण्याचं करावं, म्हणजे सबब सांगायचं काम नाही. आणि या लिखाणातून निर्माण होणाऱ्या तमाम वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक ज्या समस्या आहेत त्याचं निवारण करण्याला स्वामी बसलेले आहेत. म्हणून अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण श्री स्वामी समर्थ जप लिखाण करण्याचं काम करावं आणि बारा लक्ष जप झाल्यावर त्याचा विनियोग दत्तपीठांवर आपण करणार आहोत. त्यात नरसोबाची वाडी आहे, गाणगापूर आहे, कौरवपूर पिठापूर आहे. या दत्तधामांवर आपण त्याचा विनियोग करणार आहोत, उपयोग करणार आहोत. म्हणून सर्व जप लिहिणाऱ्या भाविक आणि सेवेकऱ्यांना ही एक नामी संधी सेवेची मिळालेली आहे, तिचा आपण कृपया लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूचं वास्तू पण टिकवायचं आहे, वास्तूमध्ये सौख्य समाधान आपणाला मिळवायचं आहे आणि रात्री डोकं टेकल्यावर निदान चार पाच तास झोप तिथे आली पाहिजे, अशा माणसांना खऱ्या अर्थानं श्रीमंत असं म्हटलेलं आहे. ज्याला चार पाच तास झोप येते तो खरा श्रीमंत. जगात अनेक श्रीमंत आहेत, परंतु अब्जावधी रुपये असूनही झोपेच्या गोळ्या खाऊन त्यांना झोप येत नाही. पण इथं बसलेले सारी मंडळी मनापासून श्रीमंत आहे आणि ते मनानं श्रीमंत आहे, माणुसकीनं श्रीमंत आहे, असेच सेवेकरी स्वामी इथे बोलून घेतात. म्हणून याचा अर्थ कृपया आपण समजून घ्यायचा आहे. म्हणून आपल्या मनाची आणि माणुसकीची संस्कृती देशादेशामध्ये, मनामनामध्ये, गावागावामध्ये, घराघरामध्ये आपणाला ती पोचवायची आहे. म्हणून त्या दृष्टीनं वास्तूचं अनन्यसाधारण महत्त्व आपणाला जनमानसामध्ये तोडफोड न करता सोप्या पद्धतीत ते पोचवायचं आहे. म्हणून अधिक माहिती आपल्या वास्तूविषयी, वास्तूची अंतर्गत रचना कशी असावी, अनेक आजार वास्तूतून निर्माण होतात, म्हणून वास्तूच्या आठी दिशा कशा असाव्यात, कुठल्या दिशेला काय असावं, बंद पडलेली घड्याळं घरात नसावी, ती चालू असावी. अनेक भगिनींच्या किचनच्या ओट्याला काळा दगड लावलेला आहे, तिथे घरात सतत आजारपण, डोक्यावर कर्ज. तो दगड तोडफोड न करता त्याला पिवळा किंवा पांढरा रंग दिला, त्याची प्रचिती आपल्याला त्वरित येते. म्हणून तोडफोड न करता आपण या साऱ्या बाबी अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत ज्ञानदान एक ते चार ग्रंथातून कृपया आपण समजावून घ्याव्यात, हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा. ज्यांना केंद्रासंदर्भात काही केंद्राच्या त्रुटी उणीवा असतील त्यांनी आमच्या कायदेशीर प्रतिनिधींशी संवाद साधून सोप्या पद्धतीनं त्रुटी मार्गी लावाव्यात, हे कळकळीचं आवाहन. त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी देखील आपला परिचय देऊन त्यांच्यासोबत अजून युवा प्रबोधन प्रतिनिधी, प्रशिक्षण प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरणपूरक प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी आणि युवा प्रबोधन प्रतिनिधी हे सर्वजण आलेले आहेत. अजून पाऊस किती दिवस आहे हे कुणालाही सांगता येणार नाही, परंतु सुनामी, वादळ, अतिवृष्टी टाळण्यासाठी आमच्या याज्ञिकी प्रतिनिधींनी इथे काही उपाय दिलेले आहेत. हा मारुतीरायाचा ध्वज आहे. भूकंपाचा तीव्रता कमी करण्याचं हे भूकंप यंत्र आहे. याचा जर आपण वेळीच उपयोग केला तर फार मोठी जी हा हानी होणार आहे त्याची तीव्रता खूप कमी होईल. त्यामुळं कुठली वित्त मानवहानी होणार नाही अशी काळजी या विभागानं घेतलेली आहे. तिचा कृपया आपण विचार करावा आणि त्याचा अभ्यास करावा आणि त्याचा उपयोग करावा हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग इथे मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृतीत काम करणारा भगिनी वर्ग आलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन या विभागात वर्षभराच्या प्रति महिन्यात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा याचा दैनंदिन जीवनाशी काय उपयोग आहे हे सांगण्याचं काम आणि अनेक काही भगिनी आज दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत. एक, व्यसनाधीनता, दोन, डोक्यावर कर्ज. या दोन्ही बाबींवर आमच्या भगिनी आपणाला उपाय सोप्या पद्धतीत सांगणार आहे. ज्यावेळी घरात कुटुंबात व्यसनाधीन लोक चोरून व्यसन करतात अशा वेळी शंकराच्या पिंडीवर केलेला अभिषेक महिम्न वाचून ते तीर्थ जर त्या सदस्याला दिलं, हट्टी तापट व्यसनी महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जातो आणि तुमचे कुटुंबीय निर्व्यसनी शाकाहारी होतील. म्हणून हा उपाय घरबसल्या आमच्या सर्व भगिनींनी करावा. तर डोक्यावर वाढणारं आणि वाढतं कर्ज जे आहे त्यावर श्रीयंत्राचा उपाय आहे. हे श्रीयंत्र आहे आणि या श्रीयंत्रावर कमळगड्ड्याची माळ अर्पण केलेली आहे आणि त्यावर रोज आमच्या भगिनी विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र म्हणून ती सेवा पूर्ण करतायत. साधारण एक अर्धा पाऊण तास वेळ अपेक्षित आहे. त्यांना तीन आठवड्यानंतर खूप चांगली अनुभूती, डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं आणि त्यांच्या घरात सोबतता नांदते. तथा प्रतिपौर्णिमेला, आता परवा पौर्णिमा आहे त्रिपुरारी, प्रतिपौर्णिमेला जगातल्या देशातल्या भगिनी घरचे घरी स्वतः सत्यनारायण करतात. ज्या भगिनी एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतात, मराठी पाच अध्यायाची सत्यनारायणाची पोथी वाचतात, तीन सुपाऱ्या मांडतात आणि अत्यंत साध्या सोप्या पद्धतीत बिना खर्चानं स्वतः सत्यनारायण करणाऱ्या भगिनींनी कृपया हात वरती करावेत. धन्यवाद. बरेच हात वरती आलेले आहेत. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद आहे. तथापि ज्यांचे हात वरती नाही त्यांना जर आपण सांगितलं तर त्याही भगिनी तुमचं आचरण अनुकरण नक्की करतील, यात दुमत नाही. म्हणून ह्या गोष्टी कृपया अत्यंत संयमानं या सर्वांपर्यंत कृपया आपण मांडाव्यात, सांगाव्यात, सहानुभूतीपूर्वक सांगाव्यात, हे कळकळीचं आवाहन. तसेच या कार्यानं पूरग्रस्त भागाला मदत करण्याचं एक आयोजन केलेलं आहे. मराठवाड्यातल्या नऊ जिल्ह्यांमध्ये परवा सोळा सतरा तारखेला काही विशेष उपक्रम जाहीर केलेले आहेत. त्या नऊ जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आपण या गेल्या दोन महिन्यात अन्न, वस्त्र, कपडे, शालेय अभ्यास, काही आर्थिक मदत दिलेली आहे. हे आपण अजूनही करत आहोत, करणार आहोत. परवाच गेल्या पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे आपण एक अकरा लाखाचा चेक आणि अजूनही आपण काही देतोय, तो त्यांच्यापर्यंत पोचतोय. हा माणुसकीचा धर्म आहे आणि ही माणुसकीची संस्कृती आणि माणुसकीचा धर्म कठीण काळात, अडचणीच्या काळात एकमेकाला मदत करणं याला माणुसकीचा धर्म म्हणतात. ती संस्कृती आपल्याला पाळायची आहे. म्हणून तेही काम आमचे प्रशासकीय कामकाजात करणारे प्रतिनिधी करत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद संपर्क करावा हे कळकळीचं आवाहन. अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आपणाला आज एकादशी आहे, घरोघरी तुळशीचे लग्न आहे, ही सर्व धावपळ आहे. म्हणून वेळेला विराम करून आजच्या एकादशीच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू आणि स्वामी कार्याचे आपण आजपासून अभ्यासक व्हावं, उपासक व्हावं, प्रचारक व्हावं, प्रसारक व्हावं आणि आपण सर्वांनी ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी रोज या स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचावेत, रोज अकरा माळा जप करावा, पुरुषांनी गुरुवार उपवास करावा, भगिनींनी मंगळवार उपवास करावा. घरात आचरण शुद्ध पावित्र्य असावं, शाकाहारी राहावं. एवढं जर तुम्ही पाळलं, आयुष्यात तुम्हाला कागद घेऊन प्रश्न लिहिण्याची वेळ स्वामी येऊ देणार नाही. म्हणून आपणाला एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन प्रार्थनेनं आपण हे सत्र थांबू. आपण सामुदायिकरित्या प्रार्थना म्हणू. प्रार्थनेनंतर मौनानं प्रथम नंबर एकच्या गेटनं भगिनी समाधी मठ औदुंबर आणि दरबारात स्वामींना मुजरा न करता हात जोडून नमस्कार करतील आणि पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसतील. नंबर दोनच्या गेटनं त्याचप्रमाणे पुरुष प्रतिनिधी मौनानं येतील, स्वामींना नमस्कार करतील, जागेवर बसतील. पुढील उपक्रम आज रविवार आहे, खंडोबाचा दिवस आहे, कुलधर्मकुलाचाराचा दिवस आहे, एकादशी आहे, पांडुरंगाचा मंत्रही आपण मागाशी म्हटलेला आहे. खंडोबाची सेवा आपणाला करायची, ते आपले कुळाचे वडील आहेत, म्हणून ज्यांना कुलधर्म कुलाचारात भाग घ्यायचा आहे, सक्ती नाही, परंतु स्वतःच्या इच्छेनं इथे मल्हारी सप्तशती वाचली जाणार आहे. त्यात ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया सहभाग घ्यावा आणि आपल्या समस्या निर्मूलन करण्याला कुलधर्म कुलाचाराचं महत्त्व समजून घ्यावं. एवढंच सांगून आपण हे सत्र थांबू. हात जोडून प्रार्थना करू आणि काही वेळ मौन पाळून आपण या कार्याला सहकार्य करू. पुन्हा एकदा आपणाला धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.